श्री क्षेत्र वडगाव पंगु ते श्री क्षेत्र चांगदेव महाराज देवस्थान पुणतांबा पायी दिंडी सोहळा. पायी हळूहळू चाला, मुखाने हरनाम बोला. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये परिसर हरिनामाने दुमदुमून गेला होता. एकादशीनिमित्त श्री क्षेत्र वडगाव पंगु येथून पायी आलेल्या दिंडीचे स्वागत येवला येथील शिंदे वस्ती, पवार वस्ती, राऊळ वस्ती, पाटोळे वस्ती, जगताप वस्ती, पवार वस्ती, सोमासे वस्ती, लांडगे वस्ती आदी परिसरातील नागरिकांच्या वतीने दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आले. याप्रसंगी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले. तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी शरद राऊळ यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
रामकृष्ण हरी माऊली. आज चांदवड तालुका वडगाव पंगू आणि आजूबाजूच्या चांदवड तालुक्यातून सर्व वारकरी, ही जी परंपरा आहे ही जवळजवळ आता हे 44 वर्ष आहे. परंतु ह्या येवला शिवारामध्ये म्हणजे राऊळ वस्ती, पवार वस्ती, शिंदे, पगारे, सोमाशे, पाटोळे, जगताप, लांडगे असे पूर्ण संपूर्ण या वस्तीचा परिसर आहे. या संपूर्ण या दिंडीची दरवर्षी या ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था केली जाते आणि या ठिकाणी महाप्रसाद कार्यक्रम होतो. साधारण दिंडीमध्ये पूर्ण वारकरी आणि संपूर्ण जे काही आमच्या या शहरातले जे लोक आहेत 400-500 लोकांची दरवर्षी या नित्यनियमाने या ठिकाणी एक वारीप्रमाणेच आज ही दिंडी येवल्याला राऊळ वस्ती, पवार वस्ती या ठिकाणी मुक्कामाला असते आणि त्यानंतर ही दिंडी कोपरगाव, कोपरगावनंतर हिचं पुणतांब्याला हिचं आगमन होतं. एकादशीच्या दिवशी ही दिंडी त्या ठिकाणी प्रस्तावित होते आणि त्या ठिकाणी मोठा कार्यक्रमाचा त्या ठिकाणी सांगता होते.
पंगू ते श्री क्षेत्र पुणतांबा इथे जाणारी आहे आणि आमची ही दिंडी 1982 पासून दिंडी चालू आहे. 4400 वर्षे ही चालू वर्षाचं 44 वर्षापासून या ठिकाणी येवल्यामध्ये आमचा हा मुक्कामी शिंदेमाळा, राऊळ वस्ती आणि उत्तम भाऊ पवार यांच्याकडे हा मुक्कामी हा सर्व शिंदेमाळा हा पुरा एवढा कंपनी एवढ्या कंपनीच्या तर्फे हा सोहळा इथं आनंदामध्ये पार पडतो आणि इथून आम्ही कोपरगावला मुक्काम करतोय आणि दुसरा मुक्काम आमचा सिंगो येथे होतोय आणि 20 तारखेला आम्ही पुणतांब्यामध्ये जातोय श्री क्षेत्र आश्रमामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली वारकरी संप्रदाय.